वाल्मिक कराडला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. वाल्मिक कराडचा निषेध असो, निषेध असो. वाल्मिक कराडचा निषेध असो, निषेध असो. फाशी द्या, फाशी द्या. वाल्मिक कराडला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. वाल्मिक कराडला फाशी द्या. संतोष देशमुखांना न्याय मिळालाच पाहिजे. संतोष देशमुखांना न्याय मिळालाच पाहिजे.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची ज्या क्रूर पद्धतीने हत्या झाली आणि त्या हत्येचे फोटो काल रात्रीपासून समाज माध्यमावर व्हायरल झाले, ते फोटो पाहून संपूर्ण महाराष्ट्र हळहळला आहे. आणि या घटनेचा निषेध करण्यासाठी युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेजी सरनाईक, युवा सेनेचे महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य विकास शेठ गोगावले यांच्या आदेशाने युवा सेना दक्षिण रायगडच्या वतीने या ठिकाणी क्रूर असा वाल्मिक कराड याचा आज पुतळा घालून आम्ही निषेध कर-, केला आहे. आणि वाल्मिक कराड आणि सर्व आरोपींना लवकरात लवकर फाशी शिक्षा व्हावी ही मागणी समस्त युवा सेनेच्या वतीने आम्ही आज करत आहोत.